योगेश, योगेश, अरे काय आलं? कसला विचार करतोयस? काही टेन्शन आहे का?
आजकाल चहा पण गोड लागत नाही.
अरे चहा तर गोड आहे.
काम करावं म्हटलं तर कामात लक्ष लागत नाही. एखादा उद्योगधंदा करावा तर त्यात पण यश नाही. सगळं मोडून पडल्यागत झाले बघ.
तुला ना एका चांगल्या मार्गदर्शकाची गरज आहे.
म्हणजे
म्हणजे तुला एका चांगल्या गुरुची गरज आहे.
नाही समजलं मला.
हे बघ, आता जेवढा तू हतबल आहेस ना त्याच्यापेक्षा जास्त मी हतबल होतो मागच्या वर्षी. त्यावेळी मला किशोर दादांनी एका अशाच गुरुची भेट घालून दिली आणि त्यांना मी जेव्हा माझा गुरु केला तेव्हापासून माझे सगळे प्रॉब्लेम सुटले.
असं कोण आहे ज्यांना मी गुरु केल्यानंतर माझ्या सगळ्या अडचणी सुटतील?
आहेत एक गुरु, सगळ्या गुरूंचे गुरु, या ब्रह्मांडाचे गुरु, श्री स्वामी समर्थ. चल मी तुला एका ठिकाणी घेऊन जातो.
चल.
योगेशला टेन्शनमध्ये बघून मला राहवलं नाही आणि मी ठरवलं योगेशला आगाशिवनगरच्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये घेऊन जायचं. आम्ही कृष्ण हॉस्पिटल पासून ढेबेवाडी फाट्यावरून आगाशिवनगर मधल्या दत्त मंदिरापासून थोड्याच अंतरावर असणाऱ्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये पोहोचलो. स्वच्छ हातपाय धुवून झाल्यानंतर आम्ही स्वामींचं दर्शन घेतले आणि मी योगेशला सांगितलं की तुझ्या सगळ्या समस्या स्वामींच्या चरणी सोड आणि तू आजपासून स्वामींना तुझे गुरु कर. योगेश बोलला, पण स्वामींना गुरु कसं करून घ्यायचं? यासाठी नवीन दरबाराचं काम चालू असलेल्या ठिकाणी राजेश दादांना आम्ही भेटायला गेलो. राजेश दादांनी सांगितलं, दहा तारखेला गुरुपौर्णिमेला सकाळी आठ पासून संध्याकाळी सहा पर्यंत वैयक्तिक स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून स्वामींचं गुरुपद दिलं जातं. स्वामींचं गुरुपद घेताना स्वामींना फक्त एकच विनंती करायची, स्वामी आजपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हीच माझे माता पिता, तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझा सखा सोबती राहा आणि मला तुमचा शिष्य करून घ्या ही विनंती. सात तारखेला आगाशिवनगरमधील नवीन स्वामी समर्थ दरबाराचा लोकार्पण सोहळा सर्व स्वामी सेवेकरांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. इथून पुढच्या सर्व स्वामी सेवा आणि विधी ह्या नवीन दरबारातच पार पडतील. सात तारखेला सर्व स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन सुद्धा आहे. विविध आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. दर गुरुवारी आणि रविवारी आपल्या आगाशिवनगरच्या केंद्रामध्ये तुमच्या वैयक्तिक किंवा कौटुंबिक अडचणी त्याच्यावरती विनामूल्य आध्यात्मिक पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन केलं जाते. याच्यामुळे आजपर्यंत हजारो सेवेकरांना त्याचा अनुभव आला आहे. येत्या एक ते दीड वर्षात आगाशिवनगरमध्ये भव्य पाच मजली श्री स्वामी समर्थ दरबार, बालाजी धाम व अन्नछत्राची निर्मिती होणार आहे. त्यासाठी जर कोणाला आर्थिक किंवा वस्तू स्वरूपात काही देणगी द्यायची असेल तर स्वामी समर्थ केंद्र आगाशिवनगर येथे आपण संपर्क करू शकता. आणि योगेशने जसं स्वामींचं गुरुपद घेतलंय तसं आपणही स्वामींचं गुरुपद घेऊन स्वामींच्या सेवेमध्ये येऊ शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.